पुणे जिल्ह्यातील येणाऱ्या सांडपाण्यामुळं उजनी धरणातील पाणी प्रदूषित होत आहे, याकडे लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आहे, असा आरोप जागतिक जलतज्ञ डॉक्टर राजेंद्रसिंह यांनी केला.
जागतिक जलतज्ञ तथा जलपुरुष डॉक्टर राजेंद्रसिंह हे सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. त्यांनी उजनी धरणाची पाहणी केल्यानंतर शुक्रवारी सोलापुरात श्रमिक पत्रकार संघात पत्रकार परिषद घेतली. उजनी धरणातील पाण्याचं प्रदूषण, सिद्धेश्वर मंदिर तलावातील पाण्याची स्थिती, देशभरातील नदी स्वच्छता मोहीम या विषयावर त्यांनी भाष्य केलं. ते म्हणाले की उजनी धरणातील पाण्यासंदर्भात विविध सहा समित्या गठीत करण्यात येत आहेत. या माध्यमातून या धरणातील जलप्रदूषणासंदर्भात जनजागृती उपाययोजना आणि पुढील दिशा ठरवण्यात येणार आहे. जलसाक्षरता मोहीम राबवण्यात येणार आहे. उजनी धरणातील पाण्याचं प्रदूषण होतं या संदर्भात लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारले पाहिजेत. येथील पाण्याच्या शुद्धतेसंदर्भात दुर्लक्ष होत असल्याचा आरोप त्यांनी केला. पाणी हे तीर्थ आहे, ते शुद्ध असायला हवं, याची जबाबदारी सर्व पदाधिकारी आणि लोकांचीही आहे, असं मत डॉक्टर राजेंद्रसिंह यांनी व्यक्त केलं.
आपको मालूम है गंगा में गंगा में कानपुर से लेकर और करीब डेढ़ सौ किलोमीटर नीचे वहां तक हिंदुस्तान में सबसे ज्यादा कैंसर के रोगी मिलते हैं. अब पूछो क्यों? क्योंकि ये जो लेदर इंडस्ट्री है कानपुर की, टैनरीज, उसमें भी क्रोमियम यूज होता है, एच सी एल यूज होता है, और ये जो है ये कैंसर के जनक है. तो जो उजनी में अभी थोड़ा कम है पर बढ़ेगा, जैसे जैसे इसका कंसंट्रेशन बढ़ेगा, टाइम बढ़ेगा, वैसे इसकी संख्या बढ़ती जाएगी. जरा ये लिख लेना.
सोल्यूशन क्या है उसके ऊपर?
उसका सॉल्यूशन ये है कि इसमें किसी भी कीमत पर पॉल्यूटिंग इंडस्ट्री का एफ्लुएंट ना जाने दिया जाए. यदि एफ्लुएंट जाएगा तो आप कैंसर से नहीं बच सकते.
श्री सिद्धेश्वर तलावात घाण पाणी कुठून येतं, मासे का मरतात याचा शोध घेतला पाहिजे. तलावात कोण घाण करतं हे पाहायला हवं. मंदिर समिती आणि महापालिकेनं आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. तलावातील पाण्यातील ऑक्सिडेशन कमी होत आहे, ते वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी नैनितालमध्ये जाऊन मंदिर समितीनं अभ्यास करण्याची आवश्यकता आहे, असंही डॉक्टर राजेंद्रसिंह म्हणाले. या पत्रकार परिषदेला जलबिरादरी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष नरेंद्र चुग, सत्यनारायण बोलीसेटी, अंकुश नारायणकर, रीठा रॉड्रिक्स, सुनील रहाणे, रमाकांत कुलकर्णी आदी उपस्थित होते.